आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. जयसिंगपूर येथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न झाली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांच्या नेतृत्वाखाली श्री सिद्धेश्वर मंदिर येथून दौडला प्रारंभ झाला. ही दौड रेल्वे स्टेशन रोड, क्रांती चौक, शिरोळवाडी रोड मार्ग दसरा चौक, स्टेडियम येथे समारोपास आली. एक भारत श्रेष्ठ भारत आणि हम सब एक है या घोषणेने दौड मार्ग दुमदुमून गेला. दौडच्या सुरुवातीस स्वागत व प्रास्ताविक पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांनी केले. या प्रसंगी ते म्हणाले, राष्ट्रीय एकता दौड ही देशातील ऐक्य, भाईचारा व राष्ट्रप्रेम दृढ करणारी परंपरा आहे. सर्व नागरिकांनी एकजुटीने राहणे हीच खरी देशभक्ती आहे. यावेळी शिरोळ तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर व रमेश येळगुडकर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर माने यांनी केले. आभार पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांनी मानले. या उपक्रमात जयसिंगपूर कॉलेजचे कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना विभाग N S S, Laxminarayan Malu high school N C C unit, rotary club Jaysingpur, Jaysingpur पोलो police ठाण्याचे अधिकारी व अंमलदार, home guard, R C B sports academy, N C C officer S M Bhosale, doctor Atiq Patel, Chandrakant Bapu Jadhav, Rajendra Dayingade, Dadaso Patil Chinchwadkar, Sachin Kadapure, Milind Bhide व सचिन ताडे, संतोष खामकर व अन्य नागरिक उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.